काँग्रेसपासून सावध राहण्याची गरज आहे. जेव्हापासून काँग्रेस सत्तेतून बाहेर झाली आहे तेव्हा त्यांचा खरा चेहरा समोर आला आहे. काँग्रेस सर्वात बेईमान आणि भ्रष्ट पार्टी आहे. काँग्रेसचे चरित्र कधीच बदलत नाही. त्यांच्यासोबत आलेले पक्ष देखील बर्बाद होतात. काँग्रेसचं भूत ज्याच्या अंगात घुसतं त्यांचीही हीच परिस्थिती होते, असं म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी काँग्रेसवर जोरदार टीका केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या होमटाऊन असलेल्या ठाणे जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. ठाण्यात झालेल्या कार्यक्रमात पंतप्रधान मोदींच्या हस्ते 32,800 कोटी रुपये खर्चाच्या विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी करण्यात आली. यावेळेला बोलताना त्यांनी काँग्रेसवर जोरदार प्रहार केला. काँग्रेस सर्वात बेईमान आणि भ्रष्ट पार्टी आहे. काँग्रेसचं चरित्र कधीच बदलत नाही. काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांचा जमीन घोटाळा समोर आला. एकाला ड्रग्जसह पकडलं. नवनवीन टॅक्स लावून पैसे लुटणं हाच काँग्रेस सरकारचा अजेंडा आहे. हिमाचलमध्ये काँग्रेस सरकारनं टॉयलेट टॅक्स लावला. काँग्रेस लूट और फरेब का पुरा पॅकेज आहे. महिलांना शिव्या देतील, युवा पिढी खराब करतायत. आता फक्त काही दिवसातच काँग्रेसचा चेहरा समोर ठेवला. महाराष्ट्रात त्यांनी आत्ताच रंग दाखवायला सुरुवात केली आहे, असं म्हणत मोदींनी काँग्रेसवर सडकून टीका केली. लाडकी बहीण योजनेला महाविकास आघाडीनं विरोध केला. त्यांना ही योजना बंद करायची आहे. त्यांना ही योजना पचली नाही. त्यांची सरकार आली की शिंदेंवर आगपाखड करणार आणि सर्व योजना बंद करणार. हे पैसे त्यांच्या दलालांच्या खिशात टाकायचे, अशी टीकाही मोदींनी केली.